आप शेड्यूल कास्ट में सब क्लासिफिकेशन लागू करेंगे महाराष्ट्र? हाँ जी, हमने उसकी कमेटी तैयार की थी हाईकोर्ट जज के अंडर. वो कमेटी अंतिम चरण में है, जल्दी उसको लागू करेंगे.
स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या सगळ्यांसाठीच एक खूप मोठी बातमी आहे. 9 सप्टेंबर 2025 रोजी सुप्रीम कोर्टाने एक असा निकाल दिलाय, ज्यामुळे भरती प्रक्रियेचे नियम अक्षरशः बदलू शकतात. तर या सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी आहे तरी काय? म्हणजे बघा, फक्त एका नियमाचा फायदा घेतला आणि म्हणून जास्त मार्क मिळूनही हातातोंडाशी आलेली चांगल्या पदाची संधी जाऊ शकते का? चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया. कोर्टाने नक्की काय म्हटलंय, काय आहे या निकालाचं सार, तेच आपण पाहणार आहोत. तर हा आहे तो महत्वाचा निर्णय. कोर्टाचे शब्द अगदी स्पष्ट आहेत, यात कुठेही काहीच संदिग्धता नाहीये. आता सोप्या भाषेत याचा अर्थ काय? तर समजा नोकरीच्या जाहिरातीत त्यात अगदी स्पष्टपणे लिहिलंय की बाबा रे, जर वयाची सूट घेतली तर खुल्या प्रवर्गात जाता येणार नाही. मग तोच नियम अंतिम, फायनल मानला जाईल. मग गुण कितीही जास्त असो, त्याने काहीही फरक पडणार नाही. आता या सगळ्या निकालाच्या केंद्रस्थानी आहे एज रिलॅक्सेशन हा शब्द, म्हणजेच वयोमर्यादेतली सूट. आता हा प्रकार नेमका काय आहे हे पटकन समजून घेऊया. म्हणजे बघा, राखीव प्रवर्गातल्या उमेदवारांना ओपन कॅटेगरीसाठी जी वयाची अट असते ना, त्यापेक्षा जास्त वय झालं तरी परीक्षेला बसता येतं. त्यांना ही एक सुविधा मिळते. आणि गंमत म्हणजे याच एका सुविधेवरून हा सगळ्या कायदेशीर लढा उभा राहिला. आता सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय माहितीये? एवढा मोठा देशव्यापी परिणाम करणारा निर्णय तो एका उमेदवाराच्या केसमुळे समोर आला. चला पाहूया नेमकं काय घडलं होतं. तर गोष्ट सुरू होते एका उमेदवारापासून. त्याने SSC GD परीक्षेसाठी अर्ज केला होता. तो राखीव प्रवर्गातला होता, त्यामुळे त्याने नियमानुसार वयाची सूट घेतली, परीक्षा दिली आणि काय सांगू, इतके जबरदस्त गुण मिळवले की खुल्या प्रवर्गाचा कट ऑफ सुद्धा पार केला. पण इथेच तर सगळा घोळ झाला. झालं उलटच. त्याला सांगण्यात आलं की तुमचे गुण जास्त आहेत खरं, पण तुम्ही वयाची सूट घेतली आहे, त्यामुळे तुम्हाला खुल्या प्रवर्गात जागा नाही मिळणार. आणि मग काय, इथूनच हा लढा सुरू झाला, जो पोचला थेट सुप्रीम कोर्टात. मग सुप्रीम कोर्टात प्रकरण गेलं आणि तिथे काय झालं, तर कोर्टाने केंद्र सरकारचीच बाजू उचलून धरली. आणि या निर्णयाचा आधार काय होता? तर 1998 सालचा एक जुना सरकारी नियम. म्हणजे विचार करा, हा काही कालपरवा बनवलेला नियम नाहीये, तो अनेक वर्षांपासून अस्तित्वात होता. कोर्टाने फक्त त्यावर आता एक कायदेशीर शिक्कामोर्तब केलं, बस. ठीक आहे, मग आता या सगळ्यातून एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो की बाबा, उमेदवाराला खुल्या प्रवर्गात जाता येईल की नाही हे नक्की ठरतं कशावरून? या निर्णयाचा मुख्य आधार काय असतो?
तर ही सगळी गुंतागुंत सोडवण्यासाठी ना कोर्टाने तीन एकदम स्पष्ट नियम सांगितले आहेत. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे नोकरीची जाहिरात, ज्याला आपण नोटिफिकेशन म्हणतो, तेच अंतिम सत्य मानलं जाईल. दुसरं, जर त्या जाहिरातीत अगदी स्पष्टपणे लिहिलेलं असेल की वयाची सूट घेतली तर स्थलांतर करता येणार नाही, तर विषय तिथेच संपला. त्या उमेदवाराला राखीव जागेवरच समाधान मानावं लागेल. पण तिसरा नियम एक आशेचा किरण दाखवतो. जर जाहिरातीत त्याबद्दल काहीच म्हणजे काहीच लिहिलेलं नसेल, ती जर शांत असेल, तर मात्र जास्त गुण मिळवणारे उमेदवार खुल्या प्रवर्गात नक्कीच जाऊ शकतात. हे बघा, या तक्त्यामुळे फरक किती सोप्या पद्धतीनं स्पष्ट होतोय. म्हणजे सगळा खेळ हा गुणांचा नाहीच आहे, तर त्या जाहिरातीतल्या एका ओळीचा आहे. जाहिरातीत जर नाही असं स्पष्ट म्हटलेलं असेल, तर फक्त राखीव जागेचा पर्याय उरतो. पण जर जाहिरात यावर काहीच बोलत नसेल, म्हणजे ती जर शांत असेल, तर मग मात्र खुल्या प्रवर्गाचा दरवाजा उघडतो. चला, हे तर झालं कायद्याचं बोलणं. पण आता आपल्या MPSC, banking किंवा Police भरतीची तयारी करणाऱ्या मित्रांच्या आयुष्यात याचा नेमका काय परिणाम होईल, हे आपण एका प्रत्यक्ष उदाहरणातून समजून घेऊया. चला तर एक परिस्थिती इमॅजिन करूया. समजा MPSCची परीक्षा आहे आणि एक OBC प्रवर्गातली महिला उमेदवार आहे, जिने वयोमर्यादेतली सूट घेऊन फॉर्म भरलाय. तिने खूप म्हणजे खूपच मेहनत केली आणि तिला प्रिलिम्समध्ये ओपन कॅटेगरीच्या कटऑफपेक्षाही जास्त गुण मिळाले. आता निवड समिती काय करेल? ते सगळ्यात आधी काय पाहतील? तर परीक्षेची जाहिरात. त्यात काय लिहिलंय हे ते तपासतील. जर जाहिरातीत स्पष्टपणे स्थलांतरावर बंदी घातली असेल, तर त्या महिला उमेदवाराचा विचार फक्त आणि फक्त OBC जागेसाठीच केला जाईल. पण जर जाहिरात याबद्दल काहीच बोलत नसेल, तर तिच्या त्या जबरदस्त गुणांमुळे तिला खुल्या प्रवर्गातल्या जागेसाठी सुद्धा विचारात घेतलं जाईल. तर मग या सगळ्या चर्चेतून, या संपूर्ण प्रकरणातून आणि निकालातून आपण काय शिकायचं? उमेदवारांनी ह्यातून नक्की कोणता बोध घ्यायचा? एक गोष्ट तर आता सूर्यप्रकाशाइतकी स्वच्छ झालीय की फक्त अभ्यास करून खूप गुण मिळवणं आता पुरेसं नाही. त्यासोबतच भरतीची जाहिरात, ते नोटिफिकेशन, ते अक्षरशः पाठ करावं लागेल, घोकावं लागेल, कारण खरी लढाई आता फक्त गुणांची राहिलेली नाहीये, तर त्या जाहिरातीतल्या बारीक सारीक नियमांची सुद्धा आहे. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. नियम तर आता अगदी स्पष्ट झालाय. मग आताच्या काळात यशस्वी उमेदवार नक्की कोणाला म्हणायचं? ज्याचे गुण सर्वाधिक आहेत त्याला, की जो गुणवत्तेसोबतच नियमांच्या बाबतीतही 100% जागरूक आहे त्याला? खरं तर ह्या निकालाने एक तय्यार उमेदवार या शब्दाची व्याख्याच बदलून टाकलीय.